तुडतुडा पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीचा अटॅक असतो. प्रचंड तुडतुडा आहे इथे. खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुडतुड्या अटॅकमुळे हे चिकटा आणि अशा पद्धतीचं मोहराचं नुकसान होतं, हे बघू शकता. हा बघा, असं तुडतुडा अटॅक झाला तर मित्रांनो पुढे जाऊन जो हात चिकटा दिसतोय हा तुडतुड्याची जे विष्ठा म्हणतो आपण किंवा चिकट द्रव जे सोडतात त्याच्यातून बऱ्यापैकी पानावरती हा चिकटा येतो आणि त्याच्यावरती काळी बुरशी असे तयार होते, त्याला आपण खार म्हणतो. मग ती जी खार आहे त्याच्यामुळं पानावरती साचलेली खार कालांतराने फळ सेटिंग झाल्यानंतर ती फळावरती येते आणि फळ काळ्या प्रकारची बुरशीमुळे ते पूर्णपणे नि निकृष्ट दर्जाचं होतं. मग तो आंबा धुवून मार्केटमध्ये पाठवावा लागतो. तर त्यासाठी तुम्हाला तुडतुडा कंट्रोल करणं गरजेचं आहे. तुडतुडा कंट्रोल करण्यासाठी तुम्ही इमिडा सतरा पॉईंट आठ टक्के तसेच इमिडा तीस टक्के अशी इमिडाचे दोन स्प्रे दहा दिवसाच्या अंतरानं घेऊ शकता. त्याच्यामध्ये इतर नीम असेल किंवा इतर थ्रिपसाठी किंवा किडीसाठी एखादं क्विनालफॉस असेल, लॅमडा असेल, असं कॉम्बिनेशन घेऊ शकता. तसेच मित्रांनो, ह्या तुडतुड्यासाठी मार्केटमध्ये आता फेनॉबिकार्ब असेल किंवा बिप्रोपेन्झिन असेल याचं पण कॉम्बिनेशन चांगलं रिझल्ट देतं. तर चांगल्या रिझल्ट येण्यासाठी तुम्ही फेनॉबिकार्ब तिसरा पर्याय ठेवा. पहिल्यांदा इमिडा प्लस कॉम्बिनेशन नीम, त्याच्यानंतर इमिडा तीस टक्के प्लस कॉम्बिनेशन नीम, याच्यामध्ये बऱ्यापैकी कंट्रोल भेटतं. त्याच्यामध्ये बिप्रोपेन्झिन पण घेऊ शकता. प्लस मित्रांनो तिसऱ्या स्प्रेला तुम्ही ब्रेक वापरा एक एक मिलीनी, ब्रेक एक ते दीड मिली प्रति लिटर म्हणजेच फेनोबिकार्ब आणि त्याच्याबरोबर बिप्रोफेन्झिन म्हणजेच ॲप्लॉड हे तुम्ही एक ते दीड मिलीनं घेऊ शकता आणि याच्याने बऱ्यापैकी तुम्हाला कंट्रोल भेटेल. आता आपण या इथे बघतोय की यांचं थोडं स्प्रे लेट झाल्यामुळं बऱ्यापैकी इथं तुडतुडा दिसतोय आणि आता मोहरची आणि सेटिंगची स्टेज येणार आहे. तर याच्यामध्ये जर हा तुडतुडा कंट्रोल नाही झाला तर बऱ्यापैकी हा मोहर डॅमेज होऊन सेटिंग कमी भेटू शकतं किंवा जरी सेटिंग झालं तरी पुढे जाऊन हा जो चिकटा आहे ह्याच्याला ह्याच्यावरती बुरशीचा अटॅक झाल्यामुळं किंवा बुरशी चिकटल्यामुळं बऱ्यापैकी तो आंबा काळा होण्याचा चान्स राहतो. म्हणून ही बुरशी पण कमी करण्यासाठी तुम्ही बऱ्यापैकी इथं बघू शकता, थोडंफार तुम्हाला दिसेल काळं पान झालेलं. तर ह्याच्यासाठी मॅनकोझेब कार्बनडिझम हे कॉम्बिनेशन चालेल. तसेच ॲझॉक्सिस्ट्रॉबिन टेबिकोनेझॉल हाही फंगीसाईड याच्यावरती वापरू शकतो. नमस्ते, धन्यवाद मित्रांनो. आर जे ॲग्रोटेक या चॅनेलवरती असेच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.